नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, सर्वात अगोदर सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, हा व्हिडिओ कसला, तर हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी खास की महाशिवरात्रीनिमित्त अवघ्या दहा मिनिटांमध्ये तुम्ही सोप्या रांगोळ्या काढू शकता, एकदम सोप्या पद्धतीने. चला तर म्हटलं काहीतरी व्हिडिओ शेअर करावा महाशिवरात्रीनिमित्त. तर म्हटलं चला रांगोळीचं डिझाईन, रांगोळी डिझाईनचा व्हिडिओ खूप खास राहते, कारण की सगळ्यांना एक्सायटेड राहते की मी शिवरात्रीला अशी रांगोळी काढते, तशी रांगोळी काढते. तर चला त्यानिमित्त मी खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक रांगोळीचा व्हिडिओ. तर चला त्या अगोदर चॅनल नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. हल्ली सणाच्या किंवा एखाद्या खास दिवसाच्या थीमनुसार घराची सजावट करण्याचा, घरासमोर रांगोळी काढण्याची ट्रेंड चालूच आहे. पण आता त्या तुम्हालाही या थीमनुसार घरासमोर महाशिवरात्रीला रांगोळी काढायची, म्हणजे विशेष कोणती रांगोळी काढायची असेल तर चला त्या बघी त्यासाठी आपण सोपे सोपे डिझाईन बघणार आहोत. तर मंडळी, तुम्ही बघू शकता ही एक छानशी रांगोळी पहा, बेलपान आणि त्यावर महादेवाची पिंड अशी ही सुंदर रांगोळी खूप कमी वेळात तुम्ही काढू शकता घरासमोर आणि अट्रॅक्टिव्ह पण वाटणार की दाराच्या बाजूच्या साईडला काढली तर खूप जास्त अट्रॅक्टिव्हपणा येणार ही रांगोळी काढल्याने. तर मंडळी, ही आहे दुसरी डिझाईन. तर बघा, बेलाचं पान, त्रिशूल आणि महादेवाचा गंध. ही रांगोळी दिसायला एवढी आकर्षित आहे तेवढीच काढायला पण सोपीच आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या दाराचं खूप जास्त लुक येणार आहे ह्या रांगोळीमध्ये. आणि त्रिशूल आणि महादेवाची पिंड दिसली म्हणजे खूप जास्त प्रसन्न पण वाटते आणि अट्रॅक्शन पण वाटते घराकडे. तर मंडळी, आता हे बघा तिसऱ्या नंबर नंबरची रांगोळी. हे एक आणखी एक सुंदर रांगोळी डिझाईन आहेच, पण महादेवाच्या पिंडीभोवती जी फुलं रांगोळीला काढली आहेत त्याऐवजी तुम्ही खऱ्या फुलांची पण वापर करून खूप जास्त सजावट करू शकता. आणि जेवढे तुम्ही खरे फुलं लावसाल तेवढं खूप जास्त महादेवाच्या पिंडीला अट्रॅक्शन होणार आणि तेवढीच ते खुलून दिसणार आहे. तर आता खूप साऱ्या महिला म्हणजे आपल्या जुनी पिढी, त्यांना टिपक्याची रांगोळी आवडत नाही, त्यांना अशी एकदम सिंपल रांगोळी काढू शक म्हणजे काढूशी वाटते. तर तुम्ही ही म्हणजे तुम्हाला जर टिपक्याची रांगोळी आवडत नसेल तर तुम्ही या रांगोळीचा नक्कीच एक वेळा विचार करून पहा आणि ही रांगोळी काढली तर ही पण रांगोळी खूप छान वाटेल तुमच्या दारासमोर. ही रांगोळी अतिशय वेगळ्या पद्धतीने काढलेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा गजरे आणि दिवे खराखुरा रूप म्हणजे वापरलेला आहे. ते वापरल्याने रांगोळीला थ्री डीचा लुक आलेला आहे. पण तुम्ही असं पण करू शकता की गजरा न वापरता तिथे फुले वापरू शकता आणि दोन तीन दिवे जास्त लावू शकता, त्यामुळे पण खूप जास्त अट्रॅक्शन वाटू शकतं. आणि थ्री डी रांगोळी तर एकदम वाटणारच आहे, कारण की जी जेवढं आपण रियालिटीमध्ये रांगोळी काढू तेवढी ती सुंदर दिसणारच आहे. तुमच्याकडे थोडा जास्त वेळ असेल तर या रांगोळीचा तुम्ही विचार करू शकता. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं महादेवाच्या पिंडीला सजावट केलेली आहे आणि ते खालचं बॅकग्राऊंड तर खूपच छान दिलेलं आहे. पण महादेवाची पिंड, गणपती, शंख, ओम, श्री असं सगळंच या रांगोळीमध्ये दिसत आहे.
तर तुम्ही असा नक्की ट्राय करू शकता आणि थोडं वेगळी पण रांगोळी वाटू शकते. तर ही रांगोळी आवडली तर तुम्ही तुमच्या दारामध्ये नक्कीच टा टाकून बघा आणि खूप जास्त अट्रॅक्शन होईल आणि कोणी पण आलं तर विचारणार, रांगोळी तर खूपच छान आहे, कोणी काढली, तर ते तर तुम्हाला एवढं खूप जास्त अट्रॅक्शन होईल. तर तुम्ही ह्या आपण रांगोळीचा विचार करू शकता. तर तुम्ही हे बघू शकता, एकदम सोपं आणि झटपट होणारी ही डिझाईन आहे. मधले महादेवाची पिंड व्यवस्थित काढता आली की त्यांच्या बाजूला तुम्ही कोणत्याही रंगसंगती घेऊन पूर्ण डिझाईन बनवू शकता आणि ब्ल्यू आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन केलं तर ते पण त्याच्यापेक्षा खूप जास्त अट्रॅक्शन वाटू शकते. तर मंडळी, ह्या आहेत आपल्या आजच्या पाच सहा रांगोळ्या. तर तुम्हाला रांगोळ्या कशा वाटल्या नक्कीच सांगा आणि तुम्ही एकदा तुमच्या अंगणामध्ये टाकायला नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. चॅनलला जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन करा, कारण की भेटते तुम्हाला असेच खूप साऱ्या व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.